नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपला घरचा स्वादमध्ये. चला तर मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे मऊ लुसलुशीत असे तिळाचे लाडू. चला तर मग वेळ न दडवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला, मी घेतलेले आहेत पाव किलो तीळ, शेंगदाणे, खोबरे, 300 ग्रॅम गूळ, तूप आणि वेलची. चला तर मी आता शेंगदाणे भाजायला टाकलेले आहेत. शेंगदाणे मध्यम गॅसवर भाजायचे आहेत. शेंगदाण्याची सालं निघतील इथपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत आणि सालं काढून घ्यायचे आहेत. आता खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं पण आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंतच भाजायचं आहे. खोबरं काढून घेऊयात. आता तीळ घालून घेऊयात. तीळ पण आपण मध्यम गॅसवरच भाजायचे आहेत. हे बघा, भाजलेले शेंगदाणे आणि तीळ आणि शेंगदाणे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. चला मग आपण आता कढईमध्ये तूप घालून घेऊयात. तूप घालून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घालून झाल्याच्या नंतर आपण इथे थोडंसं पाणी टाकून हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे इथे पण गॅस मिडियमच ठेवायचा आहे आपल्याला. आता आपल्याला गूळ वितळतोपर्यंतच हलवून घ्यायचं आहे. मग वेलची टाकून घ्यायची आहे. वेलची टाकून झाल्याच्या नंतर आपण तीळ घालून घेऊयात. आता खोबरं घालून घेऊयात आणि मग शेंगदाणे घालून घेऊयात. हे घालून झाल्याच्या नंतर सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे लाडू थंड झाले तरी वळता येतात आणि मऊ होतात छान. हे बघा, मिश्रण आपण ताटात काढून घेतलेलं आहे. लाडू मी वळायला घेतलेले आहेत. माझे अर्धे लाडू वळून झालेले आहेत. आता माझे पूर्ण लाडू वळून झालेत बघा. चला तर मग मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. छान होतो, मस्त होतो आणि पटकन तुटतो. हे बघा, पटकन तुटतो लाडू हा. तुम्ही पण करून पहा माझी रेसिपी. हे बघा, छान आहे. चला तर मग माझी रेसिपी आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.